तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम कांगडे महालक्ष्मी मेडिकलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे मिनरल मिक्सचर. मिनरल मिक्सचर का वापरले जाते, कोणते वापरावे आणि माझ्याकडे कोणते आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर मिनरल मिक्सचर का वापरतात? मिनरल मिक्सचर वापरतात कारण महत्त्वाचं म्हणजे की पिशवी, जनावराची पिशवी गाय असेल, म्हैस असेल, यांच्या पिशवीला खूप मदतगार मिनरल मिक्सचर ठरते. तसेच जनावराचे वजन असेल, वजन वाढण्यासाठी वापरावे, उंची वाढण्यासाठी, पोटात असले तर बाळ असले तर बाळासाठी योग्य मिनरल मिक्सचर उपयोगी पडते. त्याचबरोबर इतर औषधे चालू असेल तर मिनरल मिक्सचर पण हवेच आहे. माझं मत आहे की कंटिन्यू कोणतंही घाला, फक्त कंटिन्यू घातलं पाहिजे असं माझं पण आहे. आणि तुम्हाला डॉक्टरचा सल्ला पण असेलच, भरपूर डॉक्टरांचा, ते पण तुम्हाला सहकार्य करत असतील.
आता एक मिनरल मिक्सचर घालायचं म्हणलं एक चांगलंच घातलं पाहिजे, जसं पण घालून काय चालणार नाही. त्यासाठी आज मी तुमच्यासाठी चांगले मिनरल मिक्सचर कोणकोणते आहेत, म्हणजे आहेत मार्केटमध्ये भरपूर, पण माझ्याकडे कोणकोणते चांगले आहेत ते तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे आहेत भरपूर आहेत. एक चिलेटेड अल्ट्रामिन फोर्ट आहे, ही 1 किलो मधलं पॅकिंग तुम्हाला सगळ्यांनी दाखवतो. हे निओस्पार कंपनीचं बघायला मिळतंय, एकदम बेस्ट आहे आणि परवडणाऱ्या रेटमध्ये पण आहे. 2 नंबरला डॉक्टर लिहितात भरपूर, आमच्या इथले तुमच्या इथले पण लिहित असतील. झिंट्रास गोल्ड आहे, हे 1 किलो मध्ये पण आहे. ह्याची किंमत चांगली जास्त आहे, पण ह्याचा पण रिझल्ट बाकीच्यांपेक्षा लय भारी आहे. हे तुम्हाला आता माहितच असेल, CRS. CRS म्हणजे चिलेटेड रिमिक्स शक्ती, म्हणजे CRS. हे पण 1 किलो मध्ये आहे आणि हे पण जरासं महाग आहे, पण रिझल्ट आहे मस्त आहे. परत येतं आपलं तुम्हाला ओळखीचं चिलेटेड मिनरल मिक्सचर. तुम्ही लय नाव काढताय, पण त्यातील त्याच्या पुढचं चिलेटेड मिनरल मिक्सचर आहे, चिलेटेड ॲग्रीमिन सुपर. हे पण 1 किलो मध्ये आहे. याची किंमत पण चांगलीच आहे, पण रिझल्ट याचा एकदम बेस्ट आहे. पण मिनरल मिक्सचर ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट वेगळा आहे आणि सुपर फोर्ट वेगळा आहे. सुपर फोर्ट जास्त महाग आणि चांगल्या महाग उच्च लेवलचा आहे ॲग्रीमिन प्लेन पेक्षा. आणि तुमची खरीच माझा उगाही जनावर येत नसेल तर तुम्ही मिंटोन गोल्ड हे प्रोडक्ट एकदा वापरून बघा. एक मी तरी 5 ते 6 कस्टमरना दिलंय आणि 5 ते 6 कस्टमरचा रिझल्ट पूर्ण 20 दिवसाच्या आत माझ्यावरती जनावर आलेला रिझल्ट ऐकलाय. याची किंमत योग्य आहे त्या मानानं, पण मस्त आहे, रिझल्ट मस्त आहे. तर तुम्ही आपल्या महालक्ष्मी मेडिकल मध्ये या, एकदा भेट द्या किंवा ऑनलाईन जरी फोन करून विचारलं सा तरी चालेल. माहिती घ्यायची आहे मित्रांनो आपल्याला अशीच पुढे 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 जाऊन पुढच्या व्हिडिओ नाही तर उद्याच कॅल्शियमसाठी तो माझ्याकडे कोणती चांगली कॅल्शियम आहेत ह्याची माहिती घेऊन येतो. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं मित्रांनो, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.